नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती स्पेशल चालू घडामोडीच्या या व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण 6 ऑगस्ट 2025 रोजी जेवढे काय चालू घडामोडीचे महत्त्वाचे प्रश्न बनतील तेवढे प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एकूण 10 प्रश्न असतील, पूर्ण स्पष्टीकरणासहित असतील. व्हिडिओ सुरू केला असेल तर पूर्ण बघा, म्हणजेच तुम्हाला व्हिडिओचा पुरेपूर फायदा घेता येईल. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग लगेच आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. बघा, प्रश्न क्रमांक 1, नुकताच उद्रेक झालेला क्रोशेनेनिकोवा ज्वालामुखी कोणत्या देशात आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, रशिया या देशामध्ये हा ज्वालामुखी आहेत. मग या ज्वालामुखीविषयी काही महत्त्वाचे पॉईंट आहेत ते लिहून घ्या. नेमका या ज्वालामुखीचं ठिकाण कोणतं आहे तर कामचटका द्वीपकल्प, जे की रशिया या देशामध्ये आहे, या ठिकाणी हा ज्वालामुखीचा उद्रेक झालेला आहे. तर मग हा उद्रेक कधी झाला तर 3 ऑगस्ट 2025 रोजी या ज्वालामुखीचा उद्रेक झालेला आहे. किती वर्षानंतर झाला तर सुमारे 600 वर्षानंतर या ज्वालामुखीचा उद्रेक झालेला आहे. आतापर्यंत हा ज्वालामुखी सुप्त अवस्थेमध्ये होता. कोणत्या अवस्थेमध्ये होता? सुप्त अवस्थेमध्ये होता आणि तो 600 वर्षांनी पुन्हा उद्रेक पावलेला आहे. प्रश्न क्रमांक 2 बघा, प्रश्न क्रमांक 2 आहे, पहिला बुद्धिबळ ई-स्पोर्ट वर्ल्ड कप 2025 कोणी जिंकला? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, मॅग्नस कार्लसन या व्यक्तीने हा पहिला बुद्धिबळ ई-स्पोर्ट वर्ल्ड कप जिंकलेला आहे. याविषयी काही महत्त्वाचे पॉईंट आहेत ते लिहून घ्या. उपविजेता कोण ठरलेला आहेत? मग उपविजेता ठरलेला आहेत बघा अलीरेझा फेरोज. कोण ठरलेला आहे? अलीरेझा फेरोज. ही स्पर्धा कधी पार पडली तर 1 ऑगस्ट 2025 रोजी पार पडली. ठिकाण कोणते आहे तर रियाद, सौदी अरेबियामध्ये हे रियाद नावाचं ठिकाण आहे. या ठिकाणी स्पर्धा पार पडली. या स्पर्धेचं स्वरूप कसं होतं तर या स्पर्धेचं स्वरूप हे ऑनलाईन होतं. चला तर मग नेक्स्ट प्रश्न बघू. नेक्स्ट प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, तिबेटमधील यारलुंग झांगबो नदीवर जगातील सर्वात मोठ्या जलविद्युत प्रकल्पाच्या बांधकामाला कोणी सुरुवात केलेली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, चीन या देशाने या जलविद्युत प्रकल्पाच्या बांधकामास सुरुवात केलेली आहे. मग या प्रकल्पाच्या बांधकामास सुरुवात कधी झाली तर 19 जुलै 2025 रोजी झालेली आहे. तर मग बघा, याविषयी एक महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे हा की यारलुंग झांगबो नदी तिबेटमधून वाहत भारतामध्ये येते व भारतामध्ये ब्रह्मपुत्रा या नावाने ओळखली जाते व पुढे वाहत जाऊन ती बांगलादेशमध्ये प्रवेश करते आणि बांगलादेशमध्ये जमुना या नावाने वाहते. हे इथे लक्षात ठेवण्यासारखा पॉईंट आहेत. चला तर मग पुढचा प्रश्न बघू. प्रश्न क्रमांक 4, जम्मू काश्मीर या राज्याचे शेवटचे राज्यपाल पद भूषविणाऱ्या कोणत्या व्यक्तीचे नुकतेच निधन झालेले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 म्हणजेच सत्यपाल मलिक यांचे निधन झालेले आहे. यांचे निधन केव्हा झाले? तर यांचे निधन 5 ऑगस्ट 2025 रोजी झालेले आहेत. मग ते जम्मू काश्मीरचे राज्यपाल केव्हा होते? ऑगस्ट 2018 ते ऑक्टोबर 2019 या कालावधीमध्ये ते जम्मू काश्मीरचे राज्यपाल होते. आणि कितवे राज्यपाल होते? जम्मू काश्मीरचे 10वे राज्यपाल होते आणि विशेष म्हणजे शेवटचे राज्यपाल होते. कोणते राज्यपाल होते? शेवटचे राज्यपाल होते, कारण त्यांच्या कारकिर्दीमध्ये जम्मू काश्मीर या राज्याचे जे आहेत केंद्रशासित प्रदेशामध्ये रूपांतर झाले आणि त्यांच्याच कारकिर्दीमध्ये 370 कलम रद्द करण्यात आलेलं आहे. या 370 कलमानुसार जम्मू आणि काश्मीरसाठी स्पेशल राज्यघटना होती जी की रद्द करण्यात आलेली आहे या कलमानुसार. हे इथं तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे. बघा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5, नुकताच 61वा महाराष्ट्र राज्य चित्रपट पुरस्कार कोणत्या चित्रपटाला देण्यात आला? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 भेरा या चित्रपटाला हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. याविषयी काही महत्त्वाचे पॉईंट आहेत ते लिहून घेऊ. मग उत्कृष्ट दिग्दर्शकाचा पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर श्रीकांत प्रभाकर यांना देण्यात आलेला आहे उत्कृष्ट दिग्दर्शकाचा पुरस्कार. आणि तो कोणत्या चित्रपटासाठी देण्यात आला? तर भेरा या चित्रपटासाठी देण्यात आलेला आहे. मग उत्कृष्ट अभिनेता कोण ठरलेला आहे या पुरस्कार सोहळ्यामध्ये? तर अमेय वाघ. कोण ठरलेला आहे? अमेय वाघ. कोणत्या चित्रपटासाठी? तर जग्गू आणि ज्युलियट नावाच्या चित्रपटासाठी अमेय वाघ सर्वोत्कृष्ट अभिनेता ठरलेला आहे. तर बघा मग सर्वोत्कृष्ट अभिनेत्री कोण ठरलेली आहे? तर रिंकू राजगुरू. कोणत्या चित्रपटासाठी? तर आशा नावाच्या चित्रपटासाठी रिंकू राजगुरूला 61व्या महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्कार सोहळ्यामध्ये उत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार देण्यात आलेला आहे. नेक्स्ट प्रश्न, प्रश्न क्रमांक 6, दरवर्षी हिरोशिमा दिन केव्हा साजरा केला जातो? तर दरवर्षी हिरोशिमा दिन 6 ऑगस्ट या रोजी साजरा केला जातो. का साजरा केला जातो? तर दुसऱ्या महायुद्धामध्ये 6 ऑगस्ट या दिवशी अमेरिकेने जपानच्या हिरोशिमा या शहरावरती अणुबॉम्ब टाकला होता, म्हणून हा दिवस साजरा केला जातो.
तर जो टाकलेला अणुबॉम्ब होता त्याचे नाव काय होते? तर लिटिल बॉय नावाचा अणुबॉम्ब टाकण्यात आलेला होता. तसेच 9 ऑगस्ट या दिवशी नागासाकी या शहरावर बॉम्ब टाकण्यात आलेला होता आणि त्या बॉम्बचं नाव होतं फॅडमॅन. काय नाव होतं? फॅडमॅन. हेही इथे लक्षात ठेवा. आणि नागासाकी दिन कोणता असं विचारल्यास कोणता आहेत मग 9 ऑगस्ट हा नागासाकी दिन म्हणून साजरा केला जातो. आणि कोणता बॉम्ब टाकला होता असं विचारल्यास 9 ऑगस्टला त्याचं नाव काय? फॅडमॅन. आणि हा पण कोणी टाकला होता? तर अमेरिकेनेच टाकलेला होता. नेक्स्ट प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 7, वाघांच्या घनतेच्या बाबतीत अलीकडे जगातील पहिले स्थान कोणत्या व्याघ्र प्रकल्पाने मिळवलेले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, बंदीपूर व्याघ्र प्रकल्प. मग हा प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? तर कर्नाटक राज्यामध्ये आहेत. आणि हा अहवाल कधीचा आहे? तर हा अहवाल 2022-23 नुसार हा अहवाल आहे. आणि हा अहवाल कधी प्रसिद्ध करण्यात आला? तर हा अहवाल 2025मध्ये प्रसिद्ध करण्यात आलेला आहे, हे इथे लक्षात ठेवा. नेक्स्ट प्रश्न बघा, पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8, ऑपरेशन मुस्कान 11 कोणत्या राज्याने सुरू केले? ऑपरेशन मुस्कान 11 तेलंगणा या राज्याने सुरू केलेले आहेत. याविषयी काही महत्त्वाचे पॉईंट आहेत. मग बघा, कालावधी या ऑपरेशनचा कधी होता? 1 जुलै ते 31 जुलै या कालावधीमध्ये हे ऑपरेशन राबवण्यात आले. मग या ऑपरेशनचा उद्देश काय होता? तर शोषण आणि धोकादायक परिस्थितीत काम करणाऱ्या मुलांना मुक्त करणे हा ऑपरेशन मुस्कान 11चा मुख्य उद्देश होता. नेक्स्ट प्रश्न आहे बघा, प्रश्न क्रमांक 9, महाराष्ट्र राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण? तर महाराष्ट्र राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत दिनेश वाघमारे. तर याविषयी काही महत्त्वाचे पॉईंट लिहून घ्या. बघा, महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाची स्थापना कधी झालेली आहे? तर 26 एप्रिल 1994 रोजी याची स्थापना झालेली आहे. मग राज्य निवडणूक आयोगाचे कार्य काय आहे? तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेणे. नुकत्याच आता महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहे, त्यामुळं आपल्याला राज्य निवडणूक आयुक्त हे पद महत्त्वाचे आहे, म्हणून यावरती प्रश्न बनेल. बघा, मग राज्य निवडणूक आयुक्ताची नियुक्ती कोण करत असतं? तर राज्यपाल. राज्य निवडणूक जो आयुक्त आहेत ते राजीनामा कोणाकडे देतात? तर राज्यपालांकडे देतात. मग पहिले राज्य निवडणूक आयुक्त कोण आहे? तर देना चौधरी हे महाराष्ट्राचे पहिले राज्य निवडणूक आयुक्त आहे. आणि जर विचारल्यास दिनेश वाघमारे हे कितवे राज्य निवडणूक आयुक्त आहे? तर ते 8वे राज्य निवडणूक आयुक्त आहेत, हे इथे लक्षात ठेवा. बघा, प्रश्न क्रमांक 10. प्रश्न क्रमांक 10 आहेत, डॅश डॅश या नावाने महाराष्ट्र राज्याचे अधिकृत यात्री ॲप ST महामंडळाने सुरू करणार आहे. ST महामंडळ सुरू करणार आहे. तर त्या ॲपचं नाव आहे छावा राईड ॲप. काय नाव आहेत? छावा ride app. आजचे 10 प्रश्न इथे संपलेले आहे आणि आशा करतो की तुम्हाला हे सर्व प्रश्न आवडले असतील. आवडले असेल तर प्रश्नांना व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्हाला जर आमच्यासोबत कनेक्ट राहायचं असेल तर KOLTE SIR BHALGAOKAR या यूट्यूब या KOLTE SIR BHALGAOKAR या स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र या टेलिग्राम चॅनलला सर्च करून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आम्ही टाकलेले सर्व व्हिडिओ तुम्हाला तिथे मिळतील. तसेच आपण ही जी PDF आहेत तर याच चॅनलवर एक महिन्याच्या शेवटी एकूण 30 PDF टाकत असतो, त्याही PDF तुम्हाला तिथे मिळतील आणि तुमच्याकडे स्टोरेजमध्ये राहतील. धन्यवाद.